नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नाशिक महामंडळानं सलून आणि ब्युटी पार्लरच्या दरात 20 ते 30% वाढ करण्याचा घेतला निर्णय. सर्वसामान्य नागरिकांना हल्ली महागाईच्या झळा बसत आहेत. आता त्यात अजून भर पडणार असून सलून आणि ब्युटी पार्लरचा खर्चही वाढणार आहे. कटिंग आणि दाढी करणाऱ्यांसाठी नागरिकांच्या खिशाला कात्री लागणार आहे, तर महिलांना देखील पार्लरमध्ये जाताना पर्स खाली करावी लागणार आहे. 1 जानेवारीपासून महाराष्ट्र नाभिक महामंडळानं हे सलून आणि ब्युटी पार्लरच्या दरात 20 ते 30% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. 1 जानेवारीपासून हे नवीन दर लागू होणार आहे. वीज बिल, कामगारांचा पगार, जीएसटी, वाढती महागाई, इन्कम टॅक्स, प्रोफेशनल टॅक्स आणि दुकानाचे भाडे यांसारख्या गोष्टींची महागाईही वाढल्यामुळं व्यावसायिकांना दर वाढवावे लागत असल्याचं सांगितलं जात आहे. काय आहे दर? हेअर कट 20% वाढ, दाढी 20% वाढ, हेअर कट 30% वाढ, clean up facial and de-tan 30% वाढ, स्मूथिंग अँड कॅरेटीन 30% वाढ, हेड मसाज, मेनिक्युअर, पेडिक्युअर 30% वाढ. दरम्यान 1 जानेवारी 2025 पासून या नवीन सालापासून मुंबईसह सर्व महाराष्ट्रातील सलूनमध्ये हेअर कट, शेविंग त्याचबरोबर इतर सर्व सौंदर्य प्रसाधन कामावरती किमान 20 ते 30% दरवाढ करण्यात येणार आहे. याबाबत सलून व्यावसायिकांनी निर्णय घेतला आहे.